हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी माहेरकडची फॅमिलीसुद्धा दाखवलेली आहे आणि मी पहिल्यांदाच असा व्हिडिओ शूट केला आहे, कारण की मी ना गावाला गेल्यानंतर मी व्हिडिओ जास्त काही घेत नाही, म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे करत नाही. एक दोन म्हणजे असे कधीतरी मनात आलं तरच व्हिडिओ शूट करते. आणि आज तुम्हाला माझी माहेरकडची फॅमिलीसुद्धा बघायला भेटेल. तर सगळे नव्हते, पण जेवढे पण आम्ही गेलो होतो तेवढ्या त्यांना मी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे आणि पहिल्यांदाच व्हिडिओ शूट केला आहे मी आणि त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. आता तसं तरी मम्मीला एक दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे, कारण की एक दोन व्हिडिओमध्ये मी मम्मीला घेतलेलं आहे, पण आज बाकीच्यांनाही बाकीचे पण व्हिडिओमध्ये दिसतील तुम्हाला. तर आम्ही पूर्ण फॅमिली निघालो होतो देवदर्शनासाठी. घरातून आम्ही सकाळीच अकरा साडे अकरा वाजता निघालो होतो. तर आता पूर्ण फॅमिली म्हणे असे सगळे नव्हते, तर मम्मी पप्पा मी हे माझा भाऊ आणि बहिणीचे दोन मुलं अशी होती. आणि माझा भाचा असता तर आणखी मजा आली असती आम्हाला, पण तो काही नव्हता आणि बहीण देखील नव्हती माझी. अशा आम्ही फॅमिली निघालो होतो देवदर्शनासाठी. घरातून आम्ही अकरा साडे अकरा वाजता निघालो होतो आणि पोहोचायला मात्र तिथे आम्हाला चार वाजल्या. चार ह्यासाठी वाजल्या जसं की ट्रॅफिक तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये. पुढे तिथे रस्त्याचं काम चालू होतं आणि आम्हाला काही माहिती नव्हतं रस्त्याचं काम चालू आहे. आणि इतकं ट्रॅफिक होतं, इतकं ट्रॅफिक होतं ना की आमचा पूर्ण वेळ जो आहे तर तो गाडीमध्येच गेला. आम्ही घरातून जेवण वगैरे बनवून घेतलं होतं. आता आम्ही असं ठरवलं होतं की म्हणजे गाडीने जातो तर लवकर पोहोचू आणि तिथे पोहोचल्यानंतर दर्शन वगैरे घेऊन मंदिरामध्येच एका साईडला बसून छान दुपारचं जेवण करू असं ठरवलेलं, पण ते काही शक्य झालं नाही ट्रॅफिकमुळे, कारण की आमचा पूर्ण वेळ जो होता तर तो आमचा गाडीमध्येच गेला. जसं की आम्ही चारला पोचलो, त्यामुळे जास्त वेळ आमचा गाडीमध्येच गेला, त्यामुळे इतका कंटाळा येत होता ना. पण ठीक आहे, बाहेर छान असं खिडकीतून बाहेर बघत बघत असा आमचा प्रवास होता. फायनली आम्ही चार वाजता मंदिरामध्ये येऊन पोहोचलो आणि पोहोचल्यानंतरसुद्धा मंदिरामध्ये इतकी गर्दी होती आणि लाईनसुद्धा लागली होती. लाईनसुद्धा खूप मोठी होती दर्शनासाठी, पण ती लाईन अगदी अशी फटाफट चालली होती, त्यामुळे इतकंसं काही वाटलं नाही की लाईनमध्ये इतका वेळ उभा आहे किंवा काही असं वाटलं नाही, कारण की लाईन मोठी होती पण फटाफट अशी पुढे चालली होती, त्यामुळे काही वाटलं नाही.
मंदिरामध्ये पोहोचलो. पोहोचल्यानंतर जे पूजेचं सामान आहे ते पहिले घेतलं आणि जातानाच मी तिथे एक अशी छोटीशी म्हणजे आता मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे छान छान मूर्त्या तर बघायलाच भेटतील तुम्हाला. आणि मीही तिथे छान अशी शंकराची पिंड जी असते ना तर ती घेतली. म्हटलं तिथून काहीतरी एक छोटीशी आठवण असावी घेतलेलं, किंवा माझ्याकडे नव्हती पण आणि मला आवडलंसुद्धा. जाताना मी बघितली होती, म्हटलं दर्शन वगैरे घेऊन जेव्हा आपण बाहेर येऊ तेव्हा येताना घेऊन यायचे असं ठरवलं. आणि बघा आम्ही पूजेचं सामान वगैरे घेतलं, आतमध्ये गेलो मंदिरामध्ये. लाईन इतकी मोठी लागली होती, म्हटलं आता ही लाईन कधी संपेल, पण लाईन अगदी फटाफट अशी पुढे चालली होती. आणि मंदिरामध्ये जेवणसुद्धा होतं तिथे, पण आम्ही लाईनमध्ये उभा होतो, अजून दर्शन वगैरे घेतलं नव्हतं. आणि दर्शन वगैरे घेऊन आलो तेव्हा जेवण तिथे संपलं होतं, कारण की खूप लेट झाला होता. आम्ही चारला तिथे पोहोचलो होतो. त्यानंतर मग सामान वगैरे घेतलं, लाईनमध्ये उभा राहिलो आणि दर्शन वगैरे घेतलं, तर खूपच लेट झाला, त्यामुळे जेवण तिथे संपलं होतं. पण तसंही आम्ही घरातून जेवण घेऊन गेलो होतो, पण शेवटी प्रसाद असतो ना तर तो वेगळाच असतो. पण आम्ही शिरा खाल्ला तिथे, कारण की शिरा होता, बाकीचं जेवण तरी नव्हतं पण शिरा होता तिथे आणि प्रसाद, तर शिरा खाल्ला आम्ही तिथे. आणि त्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं व्यवस्थित. भले आम्ही लेट पोचलो पण दर्शन अगदी मनासारखं झालं, खूप छान वाटलं इतक्या वर्षानंतर गेल्यानंतर. म्हणजे नवीन असताना आम्ही गेलो होतो आणि त्यानंतर काय आमचं जाणं झालंच नव्हतं. त्यामुळे मुंबईवरून जातानाच ठरवलं होतं की गेल्यानंतर पहिले देवाला वगैरे जाऊनच यायचं. आणि फायनली आम्ही गेलो आणि इतक्या वर्षानंतर गेलो होतो, त्यामुळे खरंच खूप छान वाटलं. दर्शन देखील अगदी मनासारखं झालं तिथे. जा त्यानंतर मग आम्ही पुढे एक मंदिर होतं तिथे पण गेलो, तिथे पूजेचं सामान वगैरे घेतलं आणि तिथेही छान दर्शन हे घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही तिथे आम जास्त वेळ काही बसता आलं नाही आम्हाला, कारण की पाऊस होता आणि पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालेलं. आणि एकतर आम्ही पोचलो देखील लेट होतो, त्यामुळे मग आम्हाला घरी जायलासुद्धा अंधार पडला असता. तसं तरी अंधार झालाच होता, पण तरीसुद्धा जास्त लेट व्हायला नको, त्यामुळे आता इतकी काही घाई गडबडीत दर्शन घेतलं असं नाही, कारण की एवढ्या लांब जायचं म्हटल्यानंतर असं गडबडीत दर्शन घेऊन येणं काय बरोबर नाही. त्यामुळे अगदी निवांत आणि मनासारखं असं देवदर्शन आमचं झालं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर जेवण तरी काही जाताना आम्ही केलं नव्हतं, म्हणजे बाकीच्यांनी, आम्ही तरी थोडंसं खाल्लं होतं, पण बाकीच्यांनी काहीच केलं नव्हतं. त्यामुळे पुढे गेलो आणि त्यानंतर मग घरी परत येताना तिथे एक बसस्टँड होतं, तिथे गाडी थोडा वेळ उभा केली आणि गाडीमध्येच आम्ही जेवण केलं. आणि मग त्या आता ते कोणतं बसस्टँड होतं काही माझ्या लक्षात नाही इतकं तरी. आणि तिथेच आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर मग पुढचा प्र प्रवास सुरू झाला. तर असा होता आजचा एक सुंदर दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.